महायुती सरकारकडून निवडणुकीच्या तोंडावर राबविण्यात आलेली लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात चेंजर ठरली लाडक्या बहिणींनी महायुतीला पाठिंबा दिल्याने पुन्हा सत्ता स्थापन करण्यात महायुतीला यश आलं आहे लाडकी बहीण योजनेतील मिळणाऱ्या पैशांवरून अनेक वाद झाल्याचं समोर आलं होतं तसेच कुटुंबात कलह देखील वाढल्याच्या अनेक घटना समोर आल्या होत्या अशातच आता मिळालेले पैसे परस्पर खर्च केल्याने ज्या विचारणाऱ्या महिलेला पती आणि सासूने जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे सोलापूर जिल्ह्यातील माडा तालुक्यातील लोणी येथे राहणाऱ्या निशा लोंढे असं मारहाण झालेल्या विवाहितेचं नाव असून पती धनाजी लोंढे आणि सासू रूपाबाई लोंढे अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची नावे आहेत निशा यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च असे दोन महिन्यांचे पैसे मिळाले होते मात्र पतीने हे पैसे परस्पर काढून घेतले माझे लाडक्या बहिणीचे पैसे तुम्ही का काढले असं पत्नी निशा हिने जाब विचारल्याने नवरा आणि बायकोमध्ये वाद सुरू झाला यावेळी सासू रुपाबाई लोंढे ही मुलाची बाजू घेत वाद घालत होती हा वाद वाढत गेल्यानं पती आणि सासूने निशाला जबर मारहाण केली पाय गुडघा आणि हातावर कोयत्याने वार केल्याने निशा गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे दरम्यान निशा लोंढे हिला उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे माडा पोलीस स्टेशनमध्ये पती धनाजी लोंढे आणि सासू रुपाबाई लोंढे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून हेड कॉन्स्टेबल रोपडे या प्रकरणात तपास करीत आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेल्या पैशांवरून आता अनेक कुटुंबात कलह सुरू झाल्याच्या तक्रारी वाढल्या असताना सोलापुरातून आलेली ही घटना हादरवून टाकणारी आहे